यूट्यूबवरील कमाई करणाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. यूट्यूबने आपली मॉनिटायझेशन पॉलिसी बदलली असून ती पंधरा जुलैपासून लागू होणार आहे. यूट्यूबने स्पष्ट केलं आहे की आता फक्त ओरिजिनल आणि ऑथेंटिक कंटेंट तयार करणाऱ्यांनाच प्राधान्य दिलं जाणार आहे. एकाच टेम्पलेटवर आधारित व्हिडिओ, रोबोटसारखी ऑटोमॅटिक आवाज आणि माहिती किंवा एंटरटेनमेंटचा अभाव असलेले व्हिडिओज यांना यापुढे प्राधान्य नसणार. ए I generated कंटेंटवरही मर्यादा येणार असल्याचे संकेत आहेत. विशेषतः जिथं मानवी टचच जाणवत नाही, अशा व्हिडिओंचं मॉनिटायझेशन होणं कठीण आहे. कंपनीनं यापूर्वी स्पष्ट केलं होतं की दुसऱ्यांचा कंटेंट कॉपी करून अपलोड करणं हे धोरणात बसणार नाही. यूट्यूबचं म्हणणं आहे की व्हिडिओ शिक्षणासाठी किंवा एंटरटेनमेंटसाठी असावेत. फक्त व्ह्यूज मिळवण्यासाठी टाकलेला क्लिकबेट किंवा रिपीट व्हिडिओज आता रँकिंगमध्ये येणार नाही. मॉनिटायझेशनसाठी किमान एक हजार सबस्क्रायबर्स, बारा महिन्यात चार हजार वॉच आवर्स किंवा नव्वद दिवसात एक कोटीहून जास्त शॉर्ट व्ह्यूज हे निकष पूर्ण करणं आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर यूट्यूबवर टिकायचं असेल, कमवायचं असेल तर ओरिजिनल आणि दर्जेदार कंटेंटच एकमेव पर्याय आहे.